Hi guys, good morning. कसे आहात सगळे? तर आज मी तुमच्यासाठी एक खूप सुंदर आणि नवीन असा व्लॉग घेऊन आलेले आहे. आज आम्ही आलेलो आहोत मोरबे डॅमच्या बॅकवॉटर साईडला. Welcome to Shweta's vlog. रविवार म्हटलं की प्रत्येकजण कुठे ना कुठे फिरायला जायचं प्लॅनिंग करतं. तर आज मी तुम्हाला पनवेलच्या खूप जवळ असणारी एक मोरबे डॅम ह्या ठिकाणची सफर करवणार आहे. तर असा प्रश्न पडतो की ही जागा नक्की आहे कुठे?
मोर
मोरबे डॅम हे रायगड जिल्ह्यात असून कर्जत तालुक्यामध्ये पनवेलच्या एकदम दहा किलोमीटर अंतरावर, पनवेलपासून दहा किलोमीटर अंतरावर स्थित आहे. मोरबे डॅमच्या बॅकवॉटर साईडला आलेलो आहे आणि ही जागा खूपच शांत, निसर्गरम्य अशी आहे आणि वातावरण तर एकदम मस्त झालेलं आहे.
येथे पाण्याच्या काठावरती
काठावरती बसून आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. हे एक नवी मुंबईमधलं नुकतंच नवीन झालेलं असं पर्यटन स्थळ आहे. येथे विविध पक्ष्यांच्या हालचाली, सुंदर निसर्गदृश्ये आणि हे खास करून खूपच छान आणि मस्त असा पिकनिक स्पॉट झालेला आहे. बाईकवरून येताना आमच्या प्रिन्सीला छान अशा गार हवेने एकदम छान मस्तपैकी डुकला लागला आणि इथे आल्यानंतर देखील तिने उठायचं नाव घेत नव्हती. ही आमच्या दोघांची फर्स्ट ट्रिप होती प्रिन्सीसोबत, त्याच्यामुळे आम्हाला खूप भीती वाटायची की तिला वातावरण सूट होतंय की नाही होतंय. तिने झोपली तोपर्यंत आम्ही दोघांनी फोटोशूट केला आणि निसर्गाचा आनंद घेतला.
हे बॅकवॉटर
खूप असं सुंदर अशी जागा आहे. येथे तुम्ही पिकनिकसाठी येऊ शकता आणि उलट कॅम्पिंगसाठी येऊ शकता आणि फोटोशूट, प्री वेडिंग फोटोशूटसाठी येथे जोडप्यांनी अवश्य यावे असा मी सर्वांना सल्ला देईन. काही वेळानंतर प्रिन्सी उठली आणि आम्ही दोघे डॅमकडे गेलो. तिला उठल्यानंतर खूपच आश्चर्य वाटत होतं डॅमचं, कारण तिने ही अशी हिरवळ हिरवळ बोला किंवा पाणी बोला असं कधीच बघितलं नव्हतं. त्यामुळे ती देखील खूप खुश झाली आणि ती प्रत्येकालाच येईल असं नाही, पण येथे आसपासच्या गावातील लहान मोठी मुलं येऊन पोहण्याचा आनंद घेतात.
पोहणे ही एक कला आहे.
पाण्यामध्ये सूर मारणे, नंतर खालून वरती येणे ही एक कलाच आहे. आणि तुम्हाला जर पोहण्याची खूप आवड असेल ना, तर तुम्ही नक्की येथे येऊन पोहण्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकता, पण ते पण स्वजबाबदारीवर करावं लागतं.
इथला परिसर
खूपच शांत आणि निसर्गरम्य आहे. लांबच लांब डोंगर रांगा, पाण्याचा खळखळ खळखळ असा आवाज, चिमण्यांचे पाखरांचे आवाज, त्याच्यामुळे मुंबईतल्या गर्दीमधून आणि मुंबईतच एखादं शांत वातावरण असणारं ठिकाण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की ह्या डॅमला भेट देऊ शकता. त्यानंतर हे खाली जे पर्यटक उभा आहेत तेथे आम्ही जाण्यासाठी निघालो.
हा पण एक जरूर लक्षात ठेवा, येथे गाडी स्वतःच्या जबाबदारीवर लावावी लागते आणि पिकनिक स्पॉट बोलले की तेथे खायला प्यायला भरपूर भेटतं, हे असा विचार मनात नका आणू, कारण की हा पिकनिक स्पॉट एकमेव असा आहे जेथे पाण्याची साधी बॉटलसुद्धा विकत भेटत नाही, कारण तिथे एक पण दुकान नाही आहे, खाण्यापिण्याची बिलकुल अशी सोय नाही आहे. त्याच्यामुळे येथे येताना तुम्ही घरूनच काहीतरी मस्तपैकी बनवून आणू शकता आणि येथे येऊन खायचा प्यायचा आस्वाद घेऊ शकता.
आणि हे ठिकाण त्या लोकांसाठी खूप छान आहे ज्यांना फोटोशूटची खूप अशी आवड आहे आणि पोहण्याची आवड आहे, त्यांनी तर येथे हमखास शंभर टक्के यावं. त्याच्यानंतर आत्ता आम्ही थोडासा डोंगर उतरून खाली आलोत आणि येथे वरतून तुम्ही बघू शकताय पाणी किती जोरजोरात प्रेशरनी पडतंय आणि येथे खूप छान अशी फोटोशूट होऊ शकते. पण आम्ही जास्त पुढं गेलो नाहीत कारण तेथे पुढे खूप शेवाळ साठलं होतं आणि पाय घसरून पडण्याचा म्हणजे भीती होती, त्याच्यामुळे आम्ही अलीकडच्या साईडला थांबलोत. प्रिन्सीला देखील खूप मस्त मज्जा वाटली.
प्रिन्सीला हे असं पाणी बघायचं किंवा पाण्यात खेळायचं हा असा फर्स्ट टाईमच होता, त्याच्यामुळे तिने देखील मनसोक्त आनंद घेतला.
आम्ही
आम्ही सकाळी घरातून लवकर म्हणजे दहा वाजता निघलो होतो आणि साडेदहा वाजता येथे पोचलो. आम्ही कळंबोलीमध्ये राहत असल्यामुळे तेथून दहा किलोमीटर अंतरावर हे डॅमचं बॅकवॉटर आहे आणि आम्ही संडेच्या दिवशी आलो होतो. तुम्ही बघू शकताय आम्ही संडेला आलो तरी देखील इथे अजिबात गर्दी नाही आहे, त्यामुळे तुम्ही देखील येथे येऊन इथल्या वातावरणाचा आनंद घेऊ शकता. संडेला देखील येथे बिलकुल गर्दी नसते आणि वीकडेजमध्ये तर अजिबात गर्दी नसते, त्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत मित्रमित्रांसोबत इथे नक्की येऊन आनंद घेऊ शकता. तुम्ही पाठीमागे पाण्याचा प्रेशर बघू शकताय, पाण्याचा प्रवाह बघू शकताय, त्याच्यामुळे थोडं काळजीने थोडं जपून तुम्ही या ठिकाणी या आणि इथला आनंद घ्या. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशा रीतीने आमच्या व्लॉगचा शेवट झाला आणि आम्ही आता घरी निघालोत. Thank you so much.